कि तुम्हारा 40 साल का काम देख के हर बंदा यहां शर्मिंदा है, कि तुम्हारा 40 साल का काम देख के हर बंदा यहां शर्मिंदा है। यहां पे उनका हर कार्यकर्ता करता गोरख धंधा है. तुम्हारे 40 साल का काम देख के हर बंदा शर्मिंदा है. यहां पे हर उनका कार्यकर्ता करता गोरख धंधा है. अरे ये समझ रहे थे इतने सालों से कि साकुर का हर इंसान बहरा अंधा है. ये समझ रहे थे इतने सालों से कि साकुर का हर इंसान बहरा अंधा है. लेकिन डरो मत साकुर के भाई और बहनों, टाइगर अभी, टायगर अभी, टायगर अभी.
संगमनेर तालुक्यातील साकूर येथे आयोजित करण्यात आलेल्या युवा संकल्प मेळाव्यात डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पुन्हा एकदा आमदार बाळासाहेब थोरात यांचा नामोल्लेख टाळून त्यांच्यावर टीकास्त्र सोडले. 40 वर्षे सर्व सत्तास्थानं असूनही पठार भागाच्या जनतेला पाणी मिळवून देता आले नाही. या भागात युवकांना रोजगाराच्या संधी दिल्या नाहीत. या निष्क्रियतेवर बोललो तर तुम्ही थेट बाप काढला. आमच्या भागात येऊन आमच्या वडिलावर वाटेल तशी टीका केली. पण आम्ही संयम दाखवून राजकारण करणारी माणसं आहोत. सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी विखे पाटील परिवाराने नेहमीच आवाज उठवला. या तालुक्यातील प्रस्थापितांच्या विरोधात आवाज उठवायला आम्ही आलो आहोत. साकूरची सभा प्रस्थापितांच्या विरोधातील परिवर्तनाची नांदी असल्याचा इशारा डॉक्टर विखे पाटील यांनी दिला. राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार येणार असल्याने तालुक्याचा आमदार सुद्धा महायुतीतच आपल्याला करायचा आहे. उमेदवार कोणी असो, डॉक्टर सुजय विखे तुमच्या प्रश्नासाठी बांधील असल्याची ग्वाही त्यांनी दिली. याप्रसंगी बाबासाहेब कुटे, गुलाबराजे शेळके यांच्यासह अनेक सरपंचांनी भाजपमध्ये प्रवेश करून महायुतीला पाठिंबा दिला.
साकूरच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षराने लिहून जाणारा आजचा हा दिवस आहे. स्वातंत्र्यापासून तर आजपर्यंत कधीही या ठिकाणी असलेल्या प्रस्थापितांना विरोध करणारी ही सर्वात मोठी सभा आज तुमच्या साक्षीने मी लागत आहे. ही ताकद सर्वसामान्य जनतेची आहे. ही ताकद गोरगरिबांची आहे. ही ताकद 40 वर्षाला त्रासाला कंटाळलेली जनतेची आहे. आज ज्या सर्व मान्यवरांनी या ठिकाणी प्रवेश केला, प्रवेश करत असताना जेव्हा मी त्यांच्या खांद्यावर मफलरी टाकत होतो, त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर असलेली दहशत दिसत होती. उपसरपंच हसायला तयार नाही. मी म्हटलं, बाबा हस, तू सुजय विखेच्या स्टेजवर आहे, इथं तुझ्या केसाला कोणी धक्का लावणार नाही. मी आज जसं बुवाजींनी सांगितलं, की दहशतीचा बाजार वर्षानुवर्ष या संगमनेर तालुक्यामध्ये ज्यांनी मांडला, माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्हाला जर कोणी धक्का लावला, तुम्हाला जर कोणी मारलं तर मला फोन अगोदर लावायचा नाही. मला फोन लावून सांगायचं नाही की दादा आम्हाला यांनी मारलं, त्यांनी एक दिली तुम्ही दोन द्या, आणि मग फोन लावा की दादा यांनी मला एक ठेवली होती, मी तिला दोन मध्येच गार केलं, आता मला वाचवा, तुमच्या पाठीमागे सुजय विखे उभा आहे. दहशत जर मोडायची असेल तर ती सर्वसामान्य माणसाच्या ताकदीने मोडावी लागते. दहशत जर मोडायची असेल तर गोरगरिबांच्या मनगटामध्ये काय ताकद आहे या प्रस्थापितांना दाखवण्याची वेळ या संगमनेर तालुक्यामध्ये आलेली आहे. मी येताना या ठिकाणी विचारलं की बाबा इथं भाषण तरी काय होता, त्या भाषणामध्ये मी थोडासा उल्लेख करतो. इथं त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचा पहिला मुद्दा असतो, तेव्हा या तालुक्यामध्ये माणूस युवक होतो आणि म्हणून या तालुक्यामध्ये प्रत्येक युवा संवाद यात्रेमध्ये फक्त दोनच लोक दिसतील, एक तर त्यांचे कर्मचारी, नाहीतर त्यांचे घरचे आणि नाहीतर वाळूवाले. या पलीकडे त्या संवाद यात्रेमध्ये जाणार नाही. अरे युवा संवाद यात्रा कसली काढताय? तुमच्या तालुक्याचा युवक आज सुजय विखे बरोबरच आलेला आहे, त्यामुळे आता ही यात्रा बंद करा. बरं, यात्रा काढली काही हरकत नाही, सगळ्यांना अधिकार आहे. भाषण काय विचारता सोय नाही बाबा. मी भाषण ऐकलं. या संगमनेर तालुक्याच्या राजकन्या म्हणतात की माझ्या बापाला जर काही बोललं तर याद राखा. ताई, हो ताई, मी तुमच्या वडिलांबद्दल काहीच बोललो नाही, मी आमदाराबद्दल बोललो, मी आमदाराच्या कार्यपद्धतीबद्दल बोललो, मी आमदाराच्या निष्क्रियतेबद्दल बोललो. जो आमदार 40 वर्षापासून या संगमनेर तालुक्याची गोरगरीब जनतेशी खिलवाड करत राहिला, मी त्याच्याबद्दल बोललो. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाने मला दिलेला अधिकार आहे की लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये एखादा माणूस जर गरिबांचं रक्त सोकत असेल तर त्याच्या विरोधात विखे पाटील परिवार सदैव उभं राहील.
ही लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये बोलायला तुम्ही आम्हाला थांबवू शकत नाही, पण कधी ऐकायची सवयच नाही. ताई, ओ ताई, जरा ऐकायला शिका. वर्षानुवर्ष तुम्ही लोकांचे तोंड दाबून ठेवले, पण आज हा संगमनेर तालुका गप्प बसणार नाही. तुम्ही कानात जरी कापसाच्या बोळ्या घातल्या तरी हा आवाज तुमच्या घरापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. ही परिवर्तनाची नांदी आहे, ही परिवर्तनाची नांदी या संगमनेरच्या प्रस्थापितांचा तख्ता पलट केल्याशिवाय थांबणार नाही. हा शब्द सुजय विखे पाटील तुम्हाला या ठिकाणी देतो. गोष्ट जेव्हा एखाद्या बापापर्यंतच असेल तर मी समजू शकतो, पण हे तर मी पहिल्यांदाच ऐकलं, हे तर मी पहिल्यांदाच ऐकलं की फक्त माझ्या एकट्याचा नाही, 7 लाख लोकांचा बाप आहे. मी पाहत राहिलो, मी पाहत राहिलो. बाबा बाबा बाबा, 50 वर्ष विखे पाटील परिवाराने राजकारण केलं. कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांनी आम्हाला हा आदर्श घडवला की जनता ही मायबाप असते. संगमनेर तालुक्यामध्ये हा इतिहास पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये घडला, जिथं या तालुक्याच्या राजकन्या म्हणतात की जनता नाही, इथला आमदार सगळ्यांचा बाप आहे. हे मला पहिल्यांदा ऐकायला मिळालं. आता हे 7 लाखाची बेरीज लागायची कशी? जाऊ द्या, 7 लाख का लागना. या 7 लाखापैकी किती लोकांचा इथं बाप आहे ते तरी सांगा. कोणाचा आहे? अरे या परिसरामध्ये गोरगरीब शेतकरी, शेतकऱ्यांचे मुलं, कष्टकरी शेतकरी वर्षानुवर्ष त्या ठिकाणी शेती करतात, पाणी अभावी आपल्या प्रपंचाला चालवायचा प्रयत्न करतात, आणि तुम्ही आज गोरगरीब जनतेचा बाप काढायला निघालात. हे कदापि सहन होणार नाही. ताई, ओ ताई, येणाऱ्या 20 नोव्हेंबरला या संगमनेर तालुक्याची जनता दाखवून देईल की या तालुक्याचा बाप कोण. इथं बसलेली सर्वसामान्य जनता बाप आहे का या ठिकाणी असलेले आमदार बाप आहेत, हे या तालुक्याची गोरगरीब जनता 20 नोव्हेंबरला दाखवेल. आणि 23 नोव्हेंबरला या ठिकाणी गोरगरीब माणूस, कष्टकरी मायबाप आणि जनताच मायबाप आहे हे जर तुम्हाला या महाराष्ट्राला दाखवायचं असेल, वर्षानुवर्ष स्वातंत्र्यापासून ज्या मायबाप जनतेने यांना निवडून दिलं, हे आज त्यांचा बाप काढायला निघाले. हे तुम्ही जर विसरणार असाल तर हे याच्यापेक्षा इतकं मोठं पाप कुठलं नाही.
आज आपल्यावर आली. मला काय फरक पडत नाही. मी कशाला इथं येऊन सभा घेतो, मी कशाला इथं येऊन ओरडतोय. मला या ठिकाणी जे वंचित आहेत, शोषित आहेत, पीडित आहेत, ज्यांच्यावर वर्षानुवर्ष अन्याय झाले, वर्षानुवर्ष शब्द दिले गेले, शब्द पूर्ण न करता मतदान पडलं, आता तरी जागे व्हा मित्रांनो. एकदा एकदा फक्त माझ्या खातीर हे परिवर्तन करून दाखवा. एकदा फक्त माझ्या शब्दा खातीर एकदा दुसरा बटन दाबा, महायुतीचा बटन दाबा, महायुतीच्या पाठीमागे उभे राहा. सुजय विखे तुमच्या प्रत्येक घरामध्ये येऊन तुमचा प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही, या शब्द मी देतो. आज आमच्यावर आरोप करतात की आमचे खडी क्रशर बंद पाडले, आमच्यावर कारवाया झाल्या, आमची वाळू बंद झाली. या साकूर पठार भागामध्ये तुम्ही कधी 40 वर्षामध्ये काही करू शकले नाहीत. एक व्यक्तीने या ठिकाणी एक संस्था उभा करायचा प्रयत्न केला. इतक्या वर्षाच्या त्यागानंतर एक साखर कारखाना या पठार भागामध्ये उभं राहायला आला होता. एक साखर कारखाना ज्या भागामध्ये कधी पाणी नाही, एखाद्या उद्योगपतीने हा विचार केला की मी इथं कारखाना काढेल. 4 वर्ष महसूल मंत्री असताना तहसीलदार दर आठवड्याला त्यांचे पंचनामे करत होते. जो कारखाना कदाचित 15 वर्षापूर्वी सुरू झाला असू शकत होता, 10 वर्षापूर्वी सुरक्षित झाला असता, तुमच्या मुलांचं भविष्य सुरक्षित झालं असतं. 4 वर्ष महसूल विभागाने, माझ्याकडे पुरावे आहेत, खड्डा खांदला का पंचनामा, खड्डा खांदला का पंचनामा. 4-5 वर्ष तुम्ही पंचनामे केले, आम्ही तर एकाच वर्षात फक्त पंचनामा केला. आणि जसं म्हणतात ना, आता कसं वाटतंय, गोड गोड वाटतंय. परमेश्वर एक चक्र आहे, हे विश्व एक चक्र आहे की तुम्ही जसं ज्याला द्याल तसंच तुम्हाला मिळेल. आणि तुम्हाला या ठिकाणी सांगतो की आता तुमची वेळ संपलेली आहे. तुम्हाला आता जे तुम्ही लोकांच्या भावनेशी खेळलात, तुमची मुजोरी, तुमची दडपशाही, आज हे या तालुक्याचं उभरतं नेतृत्व, तुम्ही राहत्यामध्ये आलात, माझ्या वडिलांविषयी घाणघाण बोललात, तरी मी एका शब्दाने बोललो नाही, कारण की लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये सगळ्यांना प्रचार करायचा अधिकार आहे. मी तर फक्त ट्रेलर दाखवलं, तुम्हाला बाबा ठेवला.
यांना ऐकण्याची सवय नाही मित्रांनो. हे माझंच ऐकून एवढे तळमळीत झालेत. तुमचा आवाज कधी यांच्या कानापर्यंत पोहोचणार? पण हा नुसतं सुजय विखेचा आवाज नाहीये, या संगमनेर तालुक्याच्या गोरगरीब बेरोजगार युवकांचा आवाज आहे, तो तुमच्या कानापर्यंत मी पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. आज या पठार भागामध्ये 7.5 वर्ष राज्यामध्ये महसूल मंत्रीपद तुम्ही भोगलं, 5 वर्ष तुम्ही कृषी मंत्रीपद भोगलं, 2.5 वर्ष तुम्ही कृषी राज्यमंत्रीपद भोगलं. तुमच्या 40 वर्षाच्या आमदारकीमध्ये 15-20 वर्ष तुम्ही मंत्री असून देखील तुम्ही या भागाला साधं पाणी आणू शकले नाहीत. याच्या इतकी लाजीरवाणी गोष्ट दुसरी नाही. 40 वर्षाच्या संघर्षामध्ये ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला, काय करायचं होतं? एक उपसा जलसिंचन योजना आणायची होती. नदीमध्ये पाईप, मोटरी आणि पाणी फेकून तळे भरायचे होते, एवढंच होतं. 100 कोटी लागले असते, 200 कोटी लागले असते, 300 कोटी लागले असते, पण बदल्यांमध्ये पैसे कमवण्यामध्ये मग्न असलेल्या माणसाला गरिबाचे अश्रू कधी दिसत नाहीत. तुम्ही आमच्यावर आरोप करतात, तुमचा भ्रष्टाचार तर पुढच्या सभेमध्ये उघडत जाईल की या संगमनेर तालुक्याच्या किती पुढाऱ्यांनी आदिवासींच्या जमीन बळकून या महसूल मंत्र्यांकडून बिगर आदिवासी केल्या, हे तुम्हाला कागदानिशी सिद्ध करतो. एक एक हुशार माणसाचं नाव आहे, काळजी करू नका. मी जसं म्हणतो, ये तो अभी ट्रेलर है, पिक्चर अभी. त्यामुळे हळूहळू डॉक्टर असल्यामुळे पेशंट जेव्हा सिरियस असतो तर तेव्हा बोलस इंजेक्शन देता येत नाही, त्याला हळूहळू गोळ्या द्यावा लागतात, मग तो बरा व्हायला सुरू होतो. एकदम झटक्यात औषध दिलं तर कदाचित माणूस कोमामध्ये जायला नको. या दृष्टिकोनातून आपण डॉक्टर या नात्याने मी तुम्हाला हे समजून सांगायला आलो की तुम्ही जर पाणी देऊ शकत नसाल तर तुम्हाला अर्ज भरायचा अधिकार नाही. एकदा या परिवर्तनाची नांदीमध्ये सहभागी व्हा, एकदा परिवर्तन करून दाखवा. या साकूर पठारावर उपसा जलसिंचन आणल्यानंतरच मत मागायला येईल, हा शब्द सुजय विखे तुम्हाला देतो. आपल्या पाण्यासाठी लढायला शिका, आपल्या हक्कासाठी लढायला शिका. जोपर्यंत तुम्ही आवाज करणार नाहीत, काय फरक पडतो कोण उभं आहे? परिवर्तन करायचंय तर करायचंय, जबाबदारी मी घेतो, उमेदवाराकडे पाहू नका. आमच्याकडे कोणी जरी निवडून आलं, सरपंच झालं, कोणत्याही गटाचा सरपंच झाला तरी मुरुम मीच टाकतो, डीपीआय मीच लावतो.
त्यामुळे आमच्याकडे सत्ता कोण बसतं याला काही अर्थ नाही. सगळे लोक आमचे आहेत. मी वादामध्ये पडत नाही, यांच्या भांडणामध्ये पडत नाही. गोरगरीब जनतेचा विकास हे पक्षविरहित झाला पाहिजे. गोरगरीब जनतेचा विकास हा कुठल्याही प्रकारे राजकारण मागं ठेवून विकास व्हावा एवढीच आपली संकल्पना आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून आज अवघ्या 25 दिवसावर मतदान आहे. महायुती सरकारच्या माध्यमातून आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देशामध्ये असलेलं सरकार आणि राज्यामध्ये आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, आमचे नेते फडणवीस साहेब आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आम्हाला 2.5 वर्ष पालकमंत्री पद मिळालं तर या साकूर भागामध्ये 40 कोटी रुपयेपेक्षा जास्त विकास आपण करून दाखवला. अरे अगोदर केलंय मग मतं मागायला आलोय, केलेल्या कामाच्या आधारावर मतं मागायला आलोय, कुठली हवेमध्ये नाही. पण मी विश्वास सांगतो, मला विश्वास आहे की कधीतरी या तालुक्याची जनता जागी होईल. तुम्हाला एवढे दिवस ताकद नव्हती, मी तुम्हाला ताकद द्यायला आलोय, मी तुमचा आवाज बनायला आलोय. मी माझ्या युवक बांधवांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून उभं राहायला आलेलो आहे की ही दहशत उखडून फेका, आपल्या ताकदीने फेका. आणि फार जास्त लोकांची गरज नाही, प्रत्येक बूथवर 10 सर्वसामान्य घरातले, शेतकरी कुटुंबातले, पत्र्याच्या खोलीमध्ये राहणारे मुलं जरी मला प्रामाणिक, पण काय प्रामाणिक, पाकिटावर मॅनेज होणारे नाहीत, प्रामाणिक 10 सर्वसामान्य घरातले प्रामाणिक मुलं प्रत्येक बूथवर द्या. इकडची पूर्णपणे काया पलट आणि इकडचा तख्ता पलट झाल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद गोरगरीब माणसामध्ये आहे. मला विश्वास आहे की येणाऱ्या कालावधीमध्ये आपण सगळ्यांच्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून आणि आज प्रवेश केलेल्या सर्व मान्यवरांच्या माध्यमातून या साकूर पठार भागाचा एक नवा सूर्योदय व्हायला निघालाय. एक नवा सूर्योदय होत असताना या भागामध्ये युवकांना रोजगार, तलावांमध्ये पाणी आणि गोरगरिबांना न्याय, दडपशाही मुक्त, हुकुमशाही मुक्त संगमनेर एवढीच एक संकल्पना घेऊन मी आपल्या पुढे आलेलो आहे. मला विश्वास आहे की आपण सगळेजण जो विश्वास आपण कैलासवासी बाळासाहेब विखे पाटलांवर ठेवला, ज्या विश्वासाने आपण विखे पाटील परिवारावर मागं उभे राहिलात, तो विश्वास परत एकदा कायम करून परिवर्तन करून दाखवा. मी कुठेच नाहीये, मी इथंच आहे, तुमच्यामध्येच आहे. कोणीही तुम्हाला सत्ता कोणाची काय येत नाही. परत एकदा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे आणि आपण आपल्या लोकांना न्याय देण्याचं काम करणार आहोत. माझी विनंती आहे तालुक्याच्या राजकन्यांना, ताई हो ताई, हे असं वागणं बरं नव्हे, हे असं बोलणं बरे नव्हे. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये आरोप करायला प्रत्येकाला अधिकार असतो. तुम्ही नव्या आहात, काळजी घ्या. आम्हाला काही तुमच्याबद्दल वैर नाही. तुम्ही सुशिक्षित आहात, तुम्हीही डॉक्टर आहात, मीही डॉक्टर आहे. फरक एकच आहे की मी मेंदूचा डॉक्टर असल्यामुळे अनेक गोष्टीला मला सुधारणा करता येते. त्यामुळे त्यांनी जरी सर्वसामान्य जनतेचा बाप काढला असेल तर त्यांच्या वतीने एक लाडकी बहीण समजून मी तुमची माफी मागतो. तुम्ही त्यांच्या फार गोष्टी मनावर घेऊ नका. ते नवे आहेत, त्यांना गाडीमध्ये बसलेले हे जे काही कलाकार असतात त्यांना सांगतात ताई असं बोलायचं आहे. त्यांना नाही माहिती की त्यांना जे गाडी घेऊन फिरतायत तेच त्यांचं वाटोळ करायला निघालेले आहेत. हळूहळू हळूहळू त्यांना लक्षात येईल की ते काय आणि कोणत्या दिशेने चाललेले आहेत. म्हणून अजिबात काळजी करायचं काही कारण नाही. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये मी तुमच्या धमकीला घाबरलो नाही, माफ करा, मी घाबरणारा माणूस नाही. ताई, ओ ताई, मला पूर्णपणे विश्वास आहे की तुम्ही या संगमनेरचा विकास काय केला आहे तो जनतेपुढे लवकरच मांडाल. आणि माझ्या भाषणाच्या शेवटला, मी तसं कधी काय शेर मारत नाही, पण मला जो उत्साह आला इथं आल्यानंतर, शेरवर आलोय आपण, आता भाषण चालू राहतो. नाही नाही, आता नंतर परत येतोय की मी. तर आता माझ्या शेरनी मी बसल्या बसल्या तयार केला आठवले साहेबांच्या मार्गदर्शनाखाली. मी त्या दिवशी राहुरीमध्ये होतो, तर आठवले साहेब आमचे नेते आहेत, तर त्यांच्या तालमीमध्ये राहून मी पण बसल्या बसल्या एक शेर बनवला की तुम्हारा 40 साल का काम देख के हर बंदा यहां शर्मिंदा है, कि तुम्हारा 40 साल का काम देख के हर बंदा यहां शर्मिंदा है, यहां पे उनका हर कार्यकर्ता करता गोरख धंधा है. तुम्हारे 40 साल का काम देख के हर बंदा शर्मिंदा है, यहां पे हर उनका कार्यकर्ता करता गोरख धंधा है. अरे ये समझ रहे थे इतने सालों से कि साकुर का हर इंसान बहरा अंधा है. ये समझ रहे थे इतने सालों से कि साकुर का हर इंसान बहरा अंधा है, लेकिन डरो मत साकुर के भाई और बहनों, टाइगर अभी, टाइगर अभी, टाइगर अभी. जय हिंद, जय महाराष्ट्र.